आता आप्पांची कारकीर्द ही राजकारणामधली तीस वर्षाची आणि तीस वर्षापासून आम्ही आप्पांना ओळखतो. चांगल्या प्रकारे आमच्या आप्पांचे संबंध आहेत आणि गेले पंचवीस वर्ष त्यांचा हा वाढदिवस आम्ही आमच्या डोळ्यांनी बघत असतो. भरपूर पब्लिक म्हणजे भरपूर लोकं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. त्याच्यामध्ये कल्याण ग्रामीण असो, अंबरनाथ तालुक्यातले असोत किंवा मुरबाड मतदारसंघातले असोत, मुरबाड ग्रामीणमधले असोत, खूप मोठ्या संख्येने जवळ पंचवीस एक हजार लोक ह्या दिवसासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येतात आणि त्यांची भेट घेतात. ह्या निमित्ताने आप्पांच्या संपर्कात सगळी लोकं येतात आणि ते काय आपली कामं असतात ती त्यांना सांगतात आणि त्या कामांच्या ह्याच्यापासून आज जेवढी काय बदलापूरमध्ये डेव्हलपमेंट चालू आहे ती सर्व डेव्हलपमेंट आप्पांनी स्वतःनी निधी आणून केलेली आहे. आज बदलापूरमध्ये जे काय इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहतो, आज जे काय रोड चाललेले आहेत, आज जे काही इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे काय चालू आहे त्यांच्या पाठीमागे आप्पांचा स सगळ्यात मोठा सहभाग आहे. आप्पांना ह्या वर्षी मंत्रिपद मिळावं आणि त्यांनी खूप बदलापूरसाठी आणि बदलापूरच्या आजूबाजूचे जेवढे काय मतदारसंघ आहेत त्यांच्यासाठी विकास कार्य करावं, ह्याच त्यांना ह्या वर्षामध्ये मंत्रिपद मिळावे हीच त्यांच्यासाठी शुभेच्छा असणार.